नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आता ही मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे उद्या सकाळी, म्हणून आज रात्रीच घालते भिजत त्याला. आता एक वाटी आधी पाणी घालते त्याच्यात, दीड कप घेतलेलं आहे मी. साबुदाणा भिजतील एवढंच घालायचं, आपल्याला अजून एक वाटी लागेल. जवळजवळ दोन वाटी पाणी आपल्याला लागेल. एवढे असेच भिजले पाहिजे, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये. जेवढे भिजतील एवढंच घालायचे. म्हणजे आता हे मी रात्रभर भिजत घालणार आहे, बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवते. काल जे मी साबुदाणे भिजत घातलेले ते छान भिजलेले आहेत, हे पहा एकदम नरम झालेले आहेत. आता ह्याच्यात काय काय साहित्य घालायचं ते दाखवते. खोबरं घेतलं आहे ओलं, ते दोन टेबल स्पून होईल एवढं आहे, ते टाकून देते. नंतर शेंगदाण्याचा कूट पण दोन टेबल स्पून झाला आहे. आपण ह्याला मिक्स करून घेऊया. ह्याच्यात आपल्याला मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. ह्याच्यात मी मीठ थोडंसंच घालते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. तसेच साखर एक चमचा घालायची आपल्याला, छोटा एक चमचा टाकला आहे मी. हे आपलं तयार झालेलं आहे. खोबरं आणि हे टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. आता हिरवी मिरची जी आहे ती मी फोडणीला टाकणार आहे. ही आधीच तापायला ठेवली. आपल्याला तूप पण थोडंसंच घालायचं, जास्त नको आपल्याला, अर्धा चमचाच. थोडा गॅस मोठा करते मी. वाटलं तर आपण त्याच्यात त्याच्यात घालू शकतो. मी ही ही एक एक दोन मिरच्या घेणार आहे ह्याच्या, ते टाकते चिरून त्याच्यामध्ये. तुम्ही खोबऱ्याबरोबर पण वाटून टाकू शकता एखाद मिरची. फोडणीला जिरे टाकायचे.
आता हा मी एक छोटा बटाटा घेतला आहे चिरून, तो टाकते. त्याला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे शिजला पाहिजे. आपला बटाटा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे टाकते. आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आपल्याला थोडंसं अजून तूप लागेल, अजून थोडंसं टाकते, अजून अर्धा चमचा, म्हणजे आपली खिचडी छान शिजेल आणि खाली चिकटणार नाही. आता ह्याला मी पाच मिनिटं झाकून ठेवते. आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीला पाच मिनिटं झालेली आहे. आता शिजली असेल आपली. हा बघा, छान शिजली. आता मी गॅस बंद करते. आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. ही पहा, आपली साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या साबुदाण्याच्या खिचडीचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.